Eknath Shinde आणि कुणाल कामरा. कुणाल कामराच्या गाण्यावर शिवसैनिकांचा संताप. एकनाथ शिंदेंची पहिली प्रतिक्रिया, म्हणाले, सुपारी घेऊन स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याने मुंबईतील खारमधील शोमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, डेप्युटी सीएम एकनाथ शिंदे यांच्यावर एक विडंबनात्मक गाणं गायलं. कुणालने गायलेल्या गद्दार नजर ओ आये या गाण्याने शिवसैनिक चांगलेच आक्रमक झाले आहेत. शिवसैनिकांनी थेट खारमध्ये ज्या ठिकाणी कुणाल कामराचा शो पार पाडला त्या ठिकाणी जात स्टुडिओची तोडफोड केली. या प्रकरणावर राज्यभरातून विविध प्रतिक्रिया उमटत आहेत. आता यावर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. बीबीसी मराठीला दिलेल्या मुलाखतीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावर भाष्य केले आहे. एकनाथ शिंदे म्हणाले की, मी आरोपांवर प्रतिक्रिया देतच नाही. 3 वर्षापूर्वी सरकार स्थापन झाल्यापासून आरोपांच्या फैरी लोक झाडत होते. मी नेहमी सांगायचो की आरोपांना मी कामाने उत्तर देणार आहे. आरोपांना आरोपाने उत्तर द्यायला लागलो तर आपला फोकस बदलतो. आरोपाला कामातून आम्ही उत्तर दिले.